Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावातील गजबजलेल्या भरवस्तीत एका माथेफिरू दिराने जमिनीच्या व पैशाच्या किरकोळ वादातून दोन भावजाईंचा भल्या मोठ्या धारदार कोयत्याच्या साह्याने निर्घृण खून केल्याची घटना सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी भर दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास घडली आहे. बेलापूर गावात दुपारी 1 ते 2 वाजताच्या भयान वेळेस हा खुनाचा थरार घडलाय आणि रक्ताचे पाट वाहिले गेलेत. दोन्ही महिला घटनास्थळावरील रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्या असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. बेलापूर गावातील पोलीस पाटील केशव त्रिभुवन, जाचकवाडी गावचे पोलीस पाटील शिवाजी फापाळे यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना माहिती दिली. दुहेरी हत्याकांडाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी police head constable Kishor Talpe, police Suhas Gore, police head constable Malunjkar, police constable Vijay Khade, police constable Kishor Phad यांना सोबत घेत घटनास्थळाकडे धाव घेतली. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी अधिकचा पोलीस फौज फाट्यासह बेलापूर गावातील घटनास्थळ गाठलं. घटनेचा पंचनामा केला असून पोलीस प्रशासन माथेफिरू आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू, वय 45 वर्षे, राहणार बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर याने निर्दयपणे भल्या मोठ्या कोयत्याच्या साह्याने खून करून गावातून बाहेर पडतानाचा CCTV footage पाहिले आणि इतर नातेवाईकांना देखील धोका असल्याची दाट शक्यता वाटू लागल्याने तात्काळ त्याचा शोध सुरू केला. आरोपीची आई फुलाबाई प्रकाश फापाळे यांच्या डोळ्यासमोर सदर घटना घडली असून तिने घडलेला प्रकार पोलिसांना सांगितलाय. यात आरोपीचा सक्का भाऊ अशोक फापाळे कोरोना कालावधीमध्ये मयत झाला होता. त्याच्या मयतीचा 50,000 रुपये खर्च आरोपीने केला होता, तर तो खर्च भावजईने दिला नाही व जमिनीच्या वाटपाच्या कारणावरून अनेकदा वाद झाले. आजही तसाच वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की सोडवायला गेलेला चुलत भावजईसह सख्या भावजईवर धारदार कोयत्याच्या साहाय्याने सपासप वार करत दोन्ही भावजायांचा निर्घृण खून केल्याची हैवानी कृत्याने संपूर्ण तालुकाच हादरलाय.
आरोपीची चुलत भावजई वैशाली संदीप फापाळे वय 40 वर्ष, राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले व सक्की भावजई उज्ज्वला अशोक फापाळे वय 35 वर्ष, राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले यांचा निर्दयपणे खून केला गेला आहे. या घटनेत महत्त्वाचे म्हणजे मयत उज्ज्वला फापाळे हिने तिची दोन लेकरे माहेरी बदगी येथे ठेवली होती व सोयाबीन काढण्यासाठी ती बेलापूर गावी आली होती, म्हणून तिची दोन लेकरे वाचली, अन्यथा त्यांचा देखील घात झाला असता. तर निष्पाप वैशाली संदीप फापाळे ही भांडण सोडवायला गेली म्हणून या हैवानाने तिचा निर्दयपणे जीव घेतलाय. घटनास्थळावरून आरोपी हातात धारदार कोयता घेऊन बेलापूर गावातून बदगीच्या दिशेने गेला असून बाकीच्या कुटुंबाला संभाव्य धोका लक्षात घेत कुटुंबातील सर्व सदस्यांना पोलीस संरक्षण देण्यात आलंय. घटनास्थळावर ठसे तज्ज्ञ पथक, श्वान पथक पाचारण करण्यात आलंय. तर अधिकचा तपास पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनानुसार अकोले पोलीस प्रशासन करत आहे. आरोपीचा अद्यापपर्यंत तपास लागला नसल्याने बेलापूर गावासह पठार भाग दहशतीच्या वातावरणात असल्याने आरोपीचा कसून शोध पोलीस प्रशासन घेत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.